नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया एक मार्च दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर आज कोथिंबीरचे दर वाढले आहेत. किमान दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चार हजार रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो आज टोमॅटोचे दर स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंधराशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची आज हिरव्या मिरचीचे दर वाढले आहेत. किमान दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाच हजार रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी अठराशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.